सुनीता संजय सावरे, मी आळेफाटा इथून आलेले आहे. आज जो इथे कार्यक्रम कॅम्प कामगार मेळाव्याचा जो उभा केलेला आहे ते आम जनतेच्या हितासाठी केला आहे. जे गरीब जनता आहे, ज्या अर्थ त्यांच्या मुलांसाठी स्कॉलरशिपसाठी एवढा अर्ज करणार आहे, जे काही आहे त्याच्यामध्ये व्यत्यय आणण्याचं काम काही पत्रकार करत आहे. आता मला माहीत नाही नेमके पत्रकार पण तो तोडकर का कोणी काय असं तरी बोललं जातंय. त्यांनी आमच्या आरेरावी केली. सकाळपासून कार्यक्रम त्यांनी मध्ये खोळंबा आणलेला आहे आणि असं करणं योग्य नाहीये सामाजिकदृष्ट्या सुद्धा. हे त्यासाठी काहीतरी पाऊल उचललं पाहिजे ना सरकारने. ते असे नाही ना केले पाहिजे उद्योग. पत्रकार असून जर तुम्ही जर लोकांचा लोकांना त्रासच देत असाल तर मग त्या लोकांनी जायचं कुणाकडे? आणि पोलीस त्याच्यामध्ये तर काय करणार आहे सांगा? एवढी जनता आहे, जनता जर उद्रेक झाला तर काय करायचं मला कळलं. साऱ्या बायका इथं येऊन थांबल्या, घरादाराचं सगळं हे केलं, जेवणा स्वयंपाक सोडून सकाळी सहा साडेसहा पासून बायका इथं तयार आलेल्या आहेत. त्यांनी कुठं जायचं? जेवले भू जेवले सुद्धा नाही येते अजून. फक्त त्यांनी इथं का कॅम्पमध्ये नाश्ता होता तो खाल्लेला आहे. तर त्याच्यामध्ये हे जर असे पत्रकार येऊन दहा दहा लाखाची जर खंडणी मागतात तर हे काय आहे? भिकारीपणा नाही तर काय आहे? आम कामगारांच्या हितासाठी चालले का ह्या पत्रकारांचे? जे पत्रकार असे आहेत सगळ्यांचे बदनाम करत नाही आपण, आपण ज्यांनी केलंय कृत्य ते त्यांचं तर हे काही कृत्य काही कौतुकास्पद नाही. त्याचा त्रास सगळ्या लोकांना झालेला आहे. लोक सकाळपासून बसलेले आहेत.
सुंदर मार्तंड हंडे, मी राहणार तेजेवाडी. तेजेवाडीतून मी सहा वाजता पाच वाजता निघाले, सहा वाजता इथं पोचले आणि आठ नऊ वाजता तो पत्रकार आला इथं आणि त्यांनी समजा गंद्या गोळ उडावला आमच्या ह्याच्यात कार्यक्रमात. समध्या कार्यक्रमाचा नाश केला आणि परत धक्काबुक्की दिली दोन चार बायकांना आणि निघून गेला. आता तो पोलीस स्टेशनमध्ये आहे, तो परत आता येतोय म्हणून आम्ही इथं थांबून राहिलो स्थगित होऊन.
हा कार्यक्रमाच्या बद्दल तुम्हाला काय सांगता येईल का?
अं, बांधकाम कामगारांमधून अं, पोरांच्या ब- बऱ्याच सुविधा होतात म्हणून आम्ही तो फॉर्म भरलाय. फॉर्म भरून वर्षे झाले तरी पण आमचं काही होईना. तेव्हा आम्ही इथं लढायसाठी दुसरी वेळ आहे. सकाळी सहा वाजता घर सोडून इथं येऊन काय उपयोग होत नाही आमचा. कॅम्प सुरळीत चालू व्हायचा तर तो पत्रकार इथं येऊन टकला. टकल्यावरती या बाईला बोल, त्या बाईला बोल, हिच्याशी बोल, तिच्याशी बोल, तुम्हाला याच्यापासून काय फायदा आहे दुनियादारी, सारं उकळीत राहिला इथं येऊन.
त्या पत्रकाराचं नाव वगैरे तुम्हाला काय माहिती आहे का?
सचिन तोडकर म्हणून आहे तो पत्रकार.
नमस्कार, माझं नाव कांचन वाघमारे. मी या बांधकाम कामगार श्रमिक सेनेमध्ये सचिव या पदी काम करत आहे. आज जर पाहायला गेलं तर आज हो कामगार मेळावा प्लस बायोमॅट्रिक हा जो कार्यक्रम आहे, हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. पण अचानक पत्रकार येऊन जबरदस्ती करून लोकांना हे केलं का तुम्ही, ते केलं का, एकही आम्ही प्रश्न केल्यानंतर एकही प्रश्नाचे तोडकर म्हणून होते.
कोणते पत्रकार होते?
आल्यानंतर जबरदस्तीने आमच्यावर पण विरुद्ध बोलायला लागले. दुसरी गोष्ट, जेव्हा आले होते तेव्हा आम्ही विचारलं त्यांना, आम्ही पण कामगारांच्या न्यायासाठीच आम्ही पण लढतोय, ह्या गोष्टी त्यांना समजल्या पाहिजे होत्या, पण ते एकही गोष्ट ऐकत घेत नव्हते. आल्यानंतर एवढा व्यत्यय केला. आज सकाळपासून जो काही कामगार वर्ग इथं आलेला आहे, सकाळी सहा वाजल्यापासून याच्यामध्ये कार्यक्रमामध्ये पूर्ण खोळंबा केला आहे. दुसरी गोष्ट, महिलांवरती अंगावरती धावून जाणे, त्यांना शिवीगाळ करणे, दगडफेक म्हणजे डायरेक्टली कामगारांच्या अंगावर जाणे, हा कुठला न्याय झाला सर? तर हा कामगारांना न्याय मिळावा एवढीच मी अपेक्षा करते. सर, आज गरीब महिला आहेत, जे कोणी बिगारी कामगार जो महिला मेळावा आहे इथे, आज त्यांना मुलांचे शैक्षणिक बद्दल किंवा जे काही लाभ आहे, बऱ्याच जणांना या गोष्टीपासून दुर्बल राहतात, त्या माहिती पोहोचवणे किंवा पुढे काय गोष्टी आहेत, तुमच्यासाठी काय लाभ आहेत, या सर्व गोष्टी आमचं मुख्य उद्दिष्ट आहे की गरीबाला सगळ्या गोष्टी जे काही लाभ आहेत ते मिळाले पाहिजेत. हे महत्त्वाचं आमचं उद्दिष्ट आहे. आणि गरीब लोकांची हाणामारी झाली नाही पाहिजे. प्रत्येक व्यक्तीला याच्यामध्ये लढा लढा देता यावा, कारण प्रत्येक व्यक्तीने आज जी काही गर्दी झाली आहे, मुख्य उद्दिष्ट हेच आहे की कामगारांना ज्या काही गव्हर्नमेंटकडून ज्या काही योजना आहेत त्या पुरवण्याचा लाभ या कामगार महामंडळाने केलेला आहे.